गणपती बाप्पा.
घाटकोपर पूर्वेतील येथील कामगार नगर येथे M M R D S R A अंतर्गत होणाऱ्या प्रकल्पाला सुरुवात काम सुरू होण्या अगोदर माती निरीक्षण केले जाते. याकरिता भूमिपूजन शिवसेना विभाग प्रमुख परमेश्वर कदम माजी नगरसेवक यांच्या हस्ते संपन्न झाले.
आज या ठिकाणी मी सर्व कामराजनगर आणि रमाबाईनगरच्या सर्व झोपडीधारकांना शुभेच्छा देतो की आपल्या कामाला आजपासून सुरुवात झालेली आहे. आज आपल्या इमारतीच्या बांधकामासाठी आवश्यक असणारी माती परीक्षणाचं काम चालू झालेलं आहे. आज जे इमारतीचा पाया किती खोल गेला पाहिजे, आपल्या जमिनीमध्ये कामराजनगर आणि रमाबाईनगरच्या जमिनीमध्ये किती फूट खालीवर दगड आहे, चोवीस फूट खालीवर आहे का चाळीस फूट खालीवर आहे, त्याचं माती परीक्षण केलं जाणार आहे. त्यानंतर दगडाच्या आतमध्ये इमारतीचा भार सोसण्यासाठी किती त्या दगडाच्या आतमध्ये दगड देखील किती मजबूत आहे का खोकळा आहे की काळा पाषाण आहे, ते किती फुटावर आहे, ते सर्व परीक्षण करून त्याचे रिपोर्ट एस आर एमध्ये दिले जाणार आणि त्याप्रमाणे बिल्डिंगचं डिझाईन तयार होणार आणि ते डिझाईन तयार झाल्यानंतर आपल्या बिल्डिंगचं एक महिन्याच्या आत काम सुरू होत आहे. ऑक्टोबरमध्ये आपल्याला बिल्डिंगचं काम सुरू करायचं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कामराजनगरमध्ये रमाबाईनगरमध्ये येऊन एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आठ दिवसानंतरच आपल्या इकडे येणार आहेत आणि सर्व झोपडीधारकांना ज्यांनी चेकची मागणी केलेली आहे त्या लोकांना चेक देऊन आपल्या इमारतीत म्हणजे काम सुरू व्हावं यासाठी चेक देण्याची प्रक्रिया सुरू करणार आहेत. तर आपल्या सर्वांनी जो भरभरून प्रतिसाद दिला, आपल्या सर्वांचीच इच्छा आहे की कामराजनगर आणि रमाबाईनगरमधल्या या गलिच्छ वसत वसाहतीतून झोपडपट्टीतून आपण चांगल्या सुसज्ज अशा गार्डन असलेल्या, पार्किंगची सुविधा असलेल्या, मोठमोठे रस्ते असलेल्या, व्यायामशाळेची सुविधा असलेल्या, वेगवेगळ्या ॲम्युनिटीज असलेल्या, शाळा कॉलेजची व्यवस्था असलेल्या, मार्केट असलेल्या, या त्याचप्रमाणे या ठिकाणी येणाऱ्या I T park सेलचे मोठमोठे मॉल बनणार आहेत, त्या अशा सुंदर वसाहतीचे कामास जे मजबूतीने पाठीशी आमच्या उभे राहिलात आणि सहकार्य केलं त्याबद्दल आभार मानतो. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच हा दिवस उभवला आणि तुम्ही जर मला तीन तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून दिलं नसतं तर आज मी शिंदे साहेबांकडे जाऊ शकलो नसतो आणि हा प्रकल्प मंजूर करून आणू शकलो नसतो. शिंदे साहेबांनी देखील आपला प्रकल्प तर मंजूर केलेला आहेच, पण आपला जो सतरा हजार घरांचा प्रकल्प आहे त्याचप्रमाणे पूर्ण Mumbai मधील दोन लाख घरांचा प्रकल्प शिंदे साहेब मंजूर करत आहेत. याबद्दल त्यांचे देखील सर्व कामराजनगर रमाबाईनगरच्या वसाहतीच्या लोकांकडून आभार मानतो, शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आमच्या मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना खूप आयुष्य दे आणि त्यांना पुढील काळात देखील मुख्यमंत्री पद दे की जे करून ते संपूर्ण Mumbai च्या सर्व साठ लाख झोपडीधारकांना बिल्डिंगमध्ये घर मिळवून देतील आणि एक हक्काचं स्वप्नातलं घर मिळवून देतील. त्यांनी हा जो प्रकल्प मंजूर केला हे यापूर्वी देखील नेत्यांना करता आलं असतं, पण त्या नेत्यांनी कधी लक्ष दिलं नाही. पण या मुख्यमंत्र्यांनी आमच्या रमाबाई आणि कामराजच्या लोकांची मागणी मंजूर केली आणि आमची जी हक्काची योजना होती, जी रखडवलेली होती, ती रखडवणाऱ्या विकासकांवर देखील कारवाई केली, त्यांना हकलून लावलं, नियमाप्रमाणे कायदेशीर हकलून लावलं. याबद्दल त्यांचे आभार मानतो. संपूर्ण बिल्डर लॉबी विरोधात असताना देखील मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी झोपडीधारकांच्या बाजूने निर्णय घेतला. असा गरिबांचा वाली, गरिबांचा नेता, कर्मयोगी एकनाथ शिंदे साहेब यांना पुन्हा एकदा आभार देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मालती हौलादार, शिवसेना महिला विभागाने एक सामान्य मी एक महिला आहे की जी मी कामराजनगर झोपडपट्टीमध्ये गलिच्छ वस्तीमध्ये राहणारी महिला, जिथे मला गटर, पाणी आणि रस्त्याचे खूप समस्या मी खूप गेले पंचवीस वर्षापासून अनुभव केलेला आहे. परंतु आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबा यांच्या आशीर्वादाने आणि आमचे लाडके विभाग प्रमुख आणि नगरसेवक परमेश्वर कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मेहनतीने आज आमच्या ह्या कामराजनगरमध्ये खूप चांगल्या प्रकारे झोपडपट्टी पुनर्वसनचं काम एम एम आर डी आणि एस आर आरच्या मार्फत होत आहे. आणि आम्हाला म्हणजे आमच्या महिला वर्गांना खूपच आनंद वाटत आहे की हा काय जो उपक्रम आहे तो आमच्याच इथून म्हणजे मा आम्ही जिथे राहते त्या जाग्यावरूनच आम्ही इथे मातीचं जे परीक्षण होत आहे ते माझ्या इथूनच होत आहे. तर मी मनापासून आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि विभाग प्रमुख परमेश्वर कदम साहेबांना मनापासून खूप खूप मी अभिनंदन करते आणि मनापासून त्यांचा माझ्या सर्व महिला माता भगिनीच्या वतीने आभारसुद्धा मानते की आज आम्ही या दोन वर्षामध्ये झोपडपट्टीमधून आम्ही बिल्डिंगमध्ये राहायला जाणार आहोत आणि आमचे मुलाबाळांचं खूप चांगलं उज्ज्वल भविष्य होणार आहे. आणि त्यासाठी इथे म्हणजे लोकांमध्ये खूप उत्सुकता आणि खूप आनंदाचा एक लहर आहे की आमची आम्ही खरंच म्हटलं ना तर दिवाळी यायचा जे श्रावण महिन्याचे सण आहेत आणि त्या सणामध्ये जे आपण उत्साह करतो, आनंद करतो, ते आता आम्ही इथे साजरा करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी रमेश घनवट, प्रेरणा कमिटी मेंबरचा उपाध्यक्ष. गेले वीस वर्ष झालं आम्ही प्रेरणा कमिटी स्थापन केली कदम साहेबांच्या सहकार्यानेच. व त्यांची ओमसाई, नंतर आदर्श, नंतर आमची प्रेरणा. आणि गेले वीस वर्ष झालं आम्हाला चंपालाल वर्धन असा नालायक बिल्डर भेटला होता. पण आज परमेश्वर कृपे प परमेश्वर साहेबांच्या कृपेने आम्हाला त्या नीलम फायनान्स बिल्डरच्या माध्यमातून आमची सुटका झाली आणि एम एम आय डीच्या माध्यमातून आमचा विकास होत आहे. आमची जनता अत्यंत आनंदी आहे आणि जवळजवळ सत्तर टक्के ॲग्रीमेंट आम्ही लोकांनी पूर्ण केलेत. आणि आज या ठिकाणी आमच्याच विभागात जो एन नाईन्टीमध्ये माती परीक्षण होत आहे आणि बाजूलाच आमचा एन ट्वेंटी वन हा विभाग येतो, तरी आमची सर्व जनता आता खुश आहे की आम्ही वीस वर्षापासून पाहिलेलं घराचं स्वप्न हे आता साकार होणार आहे आणि त्याचं सर्वस्व श्रेय परमेश्वर कदम साहेब आणि आपले लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना सर्व हे श्रेय जातं आणि केवळ आणि केवळ मुख्यमंत्री साहेब आपल्या कदम साहेबाच्या पाठीमागे उभं राहिल्यामुळं अनंत अडचणी आल्या, विरोधकांनी अनंत विरोध केला, पण ह्या सर्वांचा विरोध मोडून अत्यंत फास्ट गतीने हे काम आज प्रगतीपथावर आले आणि आज याची सुरुवात झालेली दिसते. त्यामुळं आमच्या विभागातील कामराजनगरमधील रमाबाईमधील सर्व जनता, आम्ही सर्व कार्यकर्ते सर्व आम्ही खुश आहोत, समाधानी आहोत आणि आम्हाला विश्वास आहे, खात्री आहे की परमेश्वर कदम साहेबांच्या माध्यमातून हे काम पूर्ण होईल, कडेला जाईल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी ज्ञानेश्वर पिंगट एकोणीसशे पंच्याऐंशीपासून कामराजनगर वसाहतीमध्ये राहत आहे. अगदी लहानाचं मोठं या ठिकाणी झालेलो आहो आणि या गलिच्छ वस्तीमध्ये आता माननीय श्री परमेश्वर कदम साहेब यांना आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो सपोर्ट केला आणि त्यांच्या माध्यमातून आणि श्री परमेश्वर कदम साहेबांच्या अथक प्रयत्नातून आपल्याला हा एम एम आर डीच्या माध्यमातून हा जो झोपडपट्टी पुनर्वसन प-, प्रकल्प जो या ठिकाणी राबवण्याची योजना सुरू आहे, ही खूप चांगली योजना असून सर्वांच्या फायद्याची आहे. आतापर्यंत जवळजवळ दहा हजारापेक्षा जास्त लोक पात्र करून घेतलेले आहे. याचं मुख्य श्रेय आमचे परमेश्वर कदम साहेब यांना जात आहे आणि जवळजवळ सोळा हजार अ, लो साडेसोळा हजार लोकांचा हा प्रकल्प असून या प्रकल्पामध्ये ब-, बहुतांश लोक पात्र झालेले आहेत आणि प्रत्येकाला घर, घराला घर देण्याचा, अ, विश्वास माननीय श्री परमेश्वर कदम साहेब यांनी केलेला आहे. अनेक बिल्डर या ठिकाणी आले, अनेकांनी फसवलेलं आहे. आतापर्यंत फक्त एक ओम साई सो-, सोसायटी वीस वर्षात स्थापन झाली, पुढच्या लोकांना मात्र आत्तापर्यंत तसंच तिष्ठत राहावं लागलेलं आहे. ही खूप खेदाची बाब आहे आणि त्यांनी अजूनपर्यंत प्रोजेक्टसुद्धा हातातून न सोडणं ही खूप वाईट गोष्ट आहे, कारण यासाठी त्यांना लोकांचे जे काही बददुआ लागत आहेत ते खूप वाईट आहेत. त्यांनी ते बददुआ घेऊ नयेत आणि त्यांनी हा प्रोजेक्ट सोडून देऊन एम एम आर डी एला करण्याचा प्रयत्न कर देण्यासाठी त्यांनी, अ, प्रयत्नशील राहावे, ज्याच्यातून लोकांचं खरोखरच भलं होईल. आणि या ठिकाणी एम एम आर डी ही खूप मोठी संस्था आहे, जी ब-, शासनाची संस्था आहे आणि या शासनाच्या संस्थेला पैशाची कुठलीही कमतरता भासणार नाही आणि श-, आणि शंभर टक्के हे काम ते पूर्ण करतील. त्यांनी क-, लो-, करोडो लो-, रुपयांची कामं त्यांनी यापूर्वी केलेली आहेत, त्यामुळे हा प्रोजेक्ट त्यांना लाभ राबवणं फार मोठी गोष्ट नाही आहे आणि ल-, तो लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचं त्यांचं आश्वासन आहे. चार वर्षात ते पूर्ण करणार आहेत आणि अत्यंत पद्धतशीर आणि सिस्टमॅटिक योजनाबद्ध काम या ठिकाणी सुरू आहे. एकोणीस तारखेला भाडे वाटप सुरू होणार आहे. म्हणजे या, या जवळजवळ नऊ नव्वद टक्के अशा पूर्णत्वाला आलेल्या या योजनेचं स्वरूप झालेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर आम्हाला सर्वांना बिल्डिंगमध्ये घरं मिळतील. बिल्डिंगला बाजूच्या बिल्डिंगमध्ये जी घरं लोकं राहतात त्यांना ज्या व-, सुखवस्तू मिळतात त्या खरोखरच उल्लेखनीय आहेत आणि ही सर्व सुखं उत्तर उरलेल्या सर्व लोकांना मिळतील अशी अपेक्षा आहे आणि ही लवकर योजना पूर्ण होईल भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैव दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदून, तसे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना वंदन करून आणि आपले स्थानिक नगरसेवक परमेश्वर कदम, गेल्या पंधरा वर्षापासून कदमसाहेब नगरसेवक आहे, त्यांच्या संगती मी सहकार्य म्हणून काम करतो आणि त्यांचं काम एवढं उत्तम आहे की गेल्या पंधरा वर्षामध्ये नालं, गटार, लादीकरण, शौचालय अशा खूप मोठे कामं केलेत, मोठं नालं बांधले, या संदर्भात मोठी कामं केले. आता लोकांची समस्या प्रत्येक ठिकाणी होती की तुमचं ओम साई गणेश हा प्रोजेक्ट झाला, आमच्या इथून बिल्डिंग कधी बांधणार? त्या हेतूने कदम साहेब बोलले, मला तुम्ही तीन वर्ष निवडून दिला, त्या संदर्भात मी एकनाथ शिंदे साहेबांशी बोलतो, त्यांच्या पक्षात जाऊन आपण ते काम पूर्ण करू. त्यांच्याशी बोलून एकनाथ शिंदे साहेबांशी त्यांनी हा आपला project M M A R D M M R D A आणि एस आर एच्या माध्यमातून संयुक्तरित्या भागीदारीचा प्रोजेक्ट चालू केला. त्या संदर्भात आज आपल्या इथं सॉईल टेस्ट म्हणजे मातीचा परीक्षण केला जाईल, ती माती चेक केली जाईल, त्याच्यानंतर रिपोर्ट येईल, मग त्याच्यानंतर आपल्या बिल्डिंगचं काम जो आहे चालू होईल. तत्पूर्वी आपल्याला आता येत्या पंधरा ऑगस्टला चेक वाटपचा कार्यक्रम राबवला आहे. त्या संदर्भात लोकं खुश आहेत आणि मी पुन्हा एकदा रमाबाई आणि कामराजनगरच्या रहिवाशांना शुभेच्छा देतो की त्यांनी जास्तीत जास्त सहकार्य करून लोकांना पेपर द्यावे आणि आपला रूम पात्र करून घ्यावा असे मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
हाँ, मैं सिद्धि श्री सिद्धि विनायक चाल के अध्यक्ष संदीप मिश्रा। मैं ये परमेश्वर कदम साहब के साथ में आज पच्चीस साल से काम कर रहा हूँ और जो इनका इनके इनके काम का जो उपलब्धि है वो हम लोगों को बहुत अच्छा लगता है। वो हर समाज को लेके चलते हैं, चाहे हिंद चाहे UP वाला हो, चाहे बिहार वाला, चाहे कहीं का भी हो। एक कदम साहब का हमेशा हमारे साथ योगदान रहता है, सबको लेके चलते हैं। कुछ भी गली का समस्या हमारे यहाँ आता है तो हम उनके पास जाते हैं, फ़ोन उठाते हैं। कुछ भी अगर काम रहा उनको फ़ोन किया तो तुरंत काम करा के लेते हैं, देते हैं। इसलिए मैं उनका आभारी हूँ। हाँ, जो ये एम एम आर डी या एस आर ए योजना चल रहा है, इसमें हम सभी लोग उनके साथ हैं और हम लोग सब आनंद आनंद महसूस करते हैं, खुशी महसूस कर रहे हैं। आज झोपड़पट्टी झोपड़पट्टी निकाल के बिल्डिंग में हम लोग जाएंगे, इसके वजह से सब लोग खुश हैं, पूरे चाली के लोग खुश हैं। सब एग्रीमेंट करा लिए हैं, सब पात्र, सबका घर पात्र हो चुका है, सब सब आनंद और सुखमय सोच रहे हैं। धन्यवाद।
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।